ಏನು ಭಾಳ ಜಿಗತ್ತಿಲ್ಲ ಏನು?
काय झालं ते पण? हा?
ಭಾಳ ಜಿಗತ್ತಿಲ್ಲ ಯಾಕೇನು? ಏನು ಎಕ್ತಿಸ್ ಡಿಸೆಂಬರ್ ಜಿಗತ್ರಿ ಏನೇನು? ನಿಮ್ಗೆ ಶಾಕ್ ಕೊಡ್ಲಿರ ಒಂದ ನಿಮ್ಮ ಜಿಗಿದ ಬಂದಾಕತ್ ನೋಡಿ ಈಗ. ಹೇಳ ಏನು ಮಾಡಲಿ ಅದು ಮಾತು ಹೇಳ ನಿಮ್ಗೀಗ.
काय शॉक देणार आहेस तू?
ನಾರೇ ಹರ ಹರ ದೇವ್ರಿಗೆ ಹೋಗಿ ಬಂದನ, ದೇವ್ರಿಗೂ ಬೇಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದನ. ಈ ವರ್ಷದ ಡಿ ಎಕ್ತಿಸ್ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ ತೆಗಿಸಿಂದ. ಏನ ನೀವು ಎಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ಹೋಗಂಗಿಲ್ಲ, ಮನ್ಯಾಗ ಕುಂಡ್ರದು. ಎಕ್ತಿಸ್ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
हा, अगं असलं कसलं का मागून घेतेस ग देवाला? अगं कुठली बायको असं मागून घेते एकतीस डिसेंबर करायचं नाही म्हणून? सगळी एकतीस डिसेंबर करतात आणि असलं कोण देवाला मागून घेते बायको एकतीस डिसेंबर करायचं नाही म्हणून? अगं कसली बायको आहेस ग तू? ते मला काय सांगायला नाही, मी जाणार बघ, एकतीस डिसेंबर करणार बघ. सगळी करतात, मी जाणार आता एकतीस डिसेंबर करणार आहे बघ.
ನನ್ನ ಗಂಡಗ ಎಕ್ತಿಸ್ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಾಡಿಸ್ಕೊಡಂತೇಳಿ ನಾ ದೇವ್ರಿಗೆ ಹಾನಿ ಮಾಡಿ ಬಂದನ.
अगं कसली बाई आहेस ग तू? अगं कुठली बायको असं मागून घेतल्या वय एकतीस डिसेंबर करायचं नाही म्हणून? कुठल्या कोड्यात टाकले मला हे?
ಕುಣೀರಿ
हा?
ಕುಣೀರೇನೀಗ?
काय कोण ते आता एकतीस डिसेंबर ब- बंद केलाय माझा आता हे. पैसे कुठे ठेवलाय पैसे?
ಏನು ಹುಡುಕಾಡ್ತೀರಿ ನೀವು? ಏನು
कुठे ठेवलेस का पैसे?
ರೊಕ್ಕ ರೊಕ್ಕ ಏನು ಸಿಗಂಗಿಲ್ಲ ಹೇಳ. ನೀವು ಎಷ್ಟು ಮನೆ ಎಲ್ಲ ಹುಡ್ಕಾಡಿದ್ರೆ ರೊಕ್ಕ ಸಿಗಂಗಿಲ್ಲ. ಈ ವರ್ಷ ಎಕ್ತಿಸ್ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ, ಗಪ್ ಮನ್ಯಾಗ ಕುಂಡ್ರಿ,
असं कुठं ठेवलेस तू पैसे? पैसे पण गावानं.
ಸಿಗಂಗಿಲ್ಲ ರೊಕ್ಕ ಅದು. ಎಕ್ತಿಸ್ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ.
अरे ते मला काय सांगत बसू नकोस, काय पण होऊ दे, आज एकतीस डिसेंबर जंगी व्हायला पाहिजे बघ.
हा यालो यालो थांब,
हा थांबलेच की मग काय पळा लावलोय मी.
आलो थांब.
हा. एकटा तर तयार झाला, आता दुसऱ्याला कोण? हो संजय घे तुंबा.
हॅलो.
हा बोल की रे रफिक.
अरे संजू, अरे एकतीस डिसेंबर आहे आज.
हा एकतीस डिसेंबर. हा
काय तू माझ्याकडे यायला लागलीस?
ये बाबा तू याडे आले.
बरं झालं की ये ये लवकर ये.
जंगी जंगी करायची रे.
एक नंबर.
आलो रे बाबा जे आयला कसं का आठवण काढलास रे बाबा.
अरे किरण पण यायला लागलाय.
आले आले आले
ये ये लवकर ये.
आले आले.
झाली बाबा जुळणा तुंब्याची. या दोघांना कसं फाडतो बघा, किरण आणि संजू. या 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 या. ऑइलो, अरे दोघ जण यायला लागले. मला वाटलेलं नुसता नाईन्टी पूर्ण झोपायला लागला. आता हे काय करतो, कुठे गेली माझी नाईन्टी? हा ही माझी नाईन्टी आहे. आता ही पितो आणि ह्यांची आणलेली नाईन्टी नाईन्टी मी मारतो तुंबा. ओके, आज माझं पार्टी एकतीस डिसेंबर. आता जरा झाले लेवल.
रफिक भाऊ, तुला मानलं रे भावा, तू माझ्यासाठी काय तरी केलास भावा कर.
अरे ये की रे किरण, अरे मर्दा वाट बघून बघून
अरे बाबा काय खरोखर रे भावा, आज एक एकतीस डिसेंबर आहे. माझी आठवण करून तू मला बोलवून घेतलास, तुला मानलं रे भावा.
हम्म
अं, या पिशवी ठेवलास काय?
<laughs> त्याच पिशवीत आहे की आठ ते आठ.
अरे
अरे आठच आहेत की. पण एक गोष्ट आहे, संजू पण यायला.
संजय आला.
मग
अरे त्याच्याकडनं बी आपल्याला जादा मिळते की आता.
कशाला बोललोय त्याला आता याच याच.
अरे म्हणून पण अरे किरण तू का आलास रे?
आता झालो.
अरे आयला आता
अरे तुझी वाट बघून बघून आहे मर्दा, एकतीस डिसेंबरचं एक जानेवारी झालं असतं मर्दा इथं.
शाण्यानो आपल्याला एकतीस डिसेंबर आता मोठी करायची आहे. मला वाटलं मर्दा कोण बोलवणार नाहीत म्हटलं. कसं का आठवण केलास रे बाबा तू?
अरे पण अरे तू माझा भाऊ आहेस म्हटल्यावर मग ओळख आहे, आपण कसं पण बोलणारच की. आबा याला पण बोललो किरण.
होय मग ते होय किरण आहे
अबा किरण काय काय रे? हा
काय नाही आलाय तो बघ.
ते होय
आता एकतीस डिसेंबर करायचं बा आपल्याला.
होय रे ते कुठे ठेवायचं? बर, आपण एकतीस डिसेंबर करायची कुठे?
हा.
इथेच करूया.
इथंच करूया की.
आई तर हा?
ए बाबा, माझी आई मारते मला चप्पल ना. तुम्ही इथं करताय जा मस्तपैकी, आपण कुठं तर बागेत जाऊन करावं.
अरे तू
बरं, बागेत जाऊन करूया, बरोबर आहे.
हं.
बर, तू कुठली घेतोस बाबा?
मला तरी पैसे लागतो.
होय, मला पण काय, मी काय रम पितोय मी.
होय.
मी ब्रँडी.
ब्रँडी. हां,
अरे रमच की, स्पेशल म्हणजे रमच असते माझी.
होय होय <laughs> होय, बरोबर आहे की. बर
स्पेशल म्हणजे रम असते.
नाही नाही, रमला मी स्पेशल म्हणतोय.
बरं बरं, चालतंय की. बरं बरं.
मग ते राहून दे गे. अं, तू रम, मी ब्रँडी, ह्यो पण रम.
हम्म. मी एक काम करावं, अं, किरण तू जाऊन आण जा. तू कुठलं आता आपण सांगितलो मी रम पिते, तू काय? हा हां, वाईन.
वाईन. वाईन.
हां, तू काय पितोस ते घेऊन ये जा
काय स्पेशल आहे
विस्की.
जा घेऊन ये जा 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 लवकर ये जा जा.
अरे बाबा, आमचा बाबा थांबलाय तिथं, उगाच तिथं कुठं जात बसू मी?
हा.
तुझा अंदाजा.
शाण्या मला घालवला तुम्ही. अरे शे खुळ्या, आमचा बाबा तिथं प्रत्येक वाईन मध्ये फिरते, आज एकतीस डिसेंबर आहे म्हणून. मग एक काम करूया, आपण दोघंच जायला नको मुन्ना, तूच जा बाबा.
मी काय
हे मी आत्ता गेलो की नाही, पुढच्या वर्षी येतोय मी दोन हजार सत्तावीस ला.
काय
तुला माहित आहे मी कसं चालतोय?
अरे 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 तू मर्दा, एकतीस डिसेंबर आहे.
आत्ता एकतीस येऊन दोन हजार पंचवीस संपलाय, मी दोन हजार सत्तावीस ला येतोय डायरेक्ट.
हम्म.
द्या ना मग.
याला हो, याला काय बा लावून द्यायला काय उपयोग नाही. मग काय करावं रे आता, तिघांचा अवघड झालं की.
एक काम कर, मी सांगतो ऐक.
हम्म. बरं सांग.
अरे सान्या, इथंच आवरे आहे की, इथंच आठ आहेत, आठ पिशवीत.
हा, काय सांगायलायस? ह्या पिशवीत आठच
अरे शान्या, त्यात काय माहितीये काय, आठ कांदे आहेत, कांद.
होय? अरे सान्या बोडाच्या किती उशीर झालं म्हणा तर लागला तिथं, आणि कांद्यात म्हणून सांगलाय तू किती?
हा, अच्छा मायला मी आता घ्याल तो की रे. हे ज्या मायला कांदा ठेवलाय वे ना, याला मला पण आशेवर ठेवले वे ना. त्याच्या मायला कांदा आहे त्यात.
अरे कांदाच मग सांगायच नाही तुला.
अरे मग स्नॅक्स साठी की ते कांदा कापून खायचं मस्तपैकी दही पण.
अरे अर्धवटच काय तू इथे प्यायला इथं नाही म्हणून मी आता बसलो इथं आम्ही, आणि कांद्याच काय ते? मी ते- माझं नजर तिकडं किती उशीर झालं मी बघावले असं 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 करून.
अरे मग तुला काय सांगितलं, आठ कांदा आहेत आणि त्यात दही घालायचं आणि मस्तपैकी स्नॅक करून करून खायचं.
बस सगळं खाऊन दे सोडा आता, काय त्याचा काय विषय नाही.
हं.
आता काय करावं माहिती आहे काय, अं, एक एक म्हणजे एक तुंबच घेऊया मोठा.
हम्म. होय.
हम्म, जाऊया. ठीक आहे.
तू बघ
कोण आणणार आता ते विषय आहे.
रफिक,
तू आण.
मी आणू?
हे पेक मला काय बघ होणार नाही, ह्यालाच पाठवून दे.
बर ठीक आहे बाबा, हे यायला आणतो की
जा आणतो जा.
ए जा.
बाबा. बघ कसं आहे बाबा, आमचं लपून बघतंय बरोबर, तरी पण मी त्यातनं चुकून मी आणतो सोड. हा काय काळजी करू नकोस, ठीक आहे.
हम्म. हम्म. ओके मग जा के.
हम्म. आता म्हणजे कसं आहे, एक एक हेच आणू ना, तुंबाच आणायचं ना.
हा तुंबाच की.
मग तुंबाच की.
बरं बरं चालतंय की. हम्म.
तिघांना किती लागते आपल्याला? तुंबा पाच भास होते.
चालतंय, तेवढंच. आणि स्नॅकला बिनॅकला आणि काय घ्यायचं का चिकन बिकन?
ए बाबा कांदा आहे की आता आठ
काय नाही काही
बरं बरं,
कांदा.
कांदा स्नॅकला घेतला नाही रे.
कांदा नाही रे, काय तर लागणार की आणि परत.
ते दही पण आणलोय मी.
बरं बरं चालतंय की.
चालतंय
हम्म.
जा की.
ते दे आता, मी जातो मध्ये आणा लवकर लवकर तर द्या माझा. ऍक्च्युअली करायचं का आपण?
दे तर देऊन टाक.
काय देऊ?
अरे पैसे ते किती आणा नको का जाऊन?
कुठले पैसे?
ते काय अर्धवट आहे काय हे? अरे फोन करून बोलून घेतलायस तू मला.
अरे फोनवरून बोलून घेतले म्हणजे काय? मग काय पैसे द्यायला बोललो नव्हतो.
अरे तूच म्हटलास की एकतीस डिसेंबर आहे म्हणून आज.
मग एकतीस डिसेंबर आहे म्हणून सांगितलं की तुला फोनवर.
अरे माझ्याकडे एक रुपये नाही म्हणून मी आलोय रे, तू देतोच म्हणून आलाय आलोय मी.
अरे माझ्याकडे पैसे असते तर तुम्हाला कशाला बोलून घेतलं असतो मी? जा की आण जा की मर्दा.
काय काय रे, उदास केला बाबा यानं खरोखर. एवढं हवरून आलो, नाचत आलो की रे मी. वीज तर तेल होतं त्यात,
त्याला वीस तास नाही ना पाच तास दे, माझ्याकडे एक रुपये नव्हतं सकाळपासून.
म्हणजे आम्हाला दे म्हणून बोलून घेतलाय तू.
मग
अरे शाण्या, मी किती टकटक लावून बघायला ते कांद्याच्या पोत्यापर्यंत. ते कांदा ठेवलाय म्हणत त्यात.
अवघड केला बाबा.
मला वाटलं ते चार कोटरात हे काय फसवायला वाटतं आपल्याला.
अरे स्नॅक आहे रे.
येऊ बाबा, चल.
ए अरे मर्दाना, तुम्ही माझे भाऊ आहे का नाही?
ए चल रे तू संजू.
ए थांबा, माझे भाऊ आहे का नाही तुम्ही?
मग काय मला वाटायला हे पे- झालंय आवरला यानं,
हे झाले
ए नाही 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 नाही
आवरला
आवरले, पहिलाच आवरले.
ए थांबा थांबा.
नाटक केला यानं.
आपल्याला एकतीस डिसेंबर सांगतो येऊ.
अरे तुमच्याशिवाय की नाही माझं एकतीस डिसेंबर होणार नाही.
अरे एकटा एकटाच आवरून बसलायस की मर्दा आम्हाला सोडून.
मोन्या बंड्या तू आवरून बसलायस आणि
तू आवरून बसलायस.
आवरून बसले.
आज हे असं नाटक करू नको तू. आम्ही चाललो आता, आम्ही लक्षात ठेव.
चल रे चल, जाऊन दे चल.
होय असं असते काय? कसं काय करायचं एकतीस डिसेंबर? ही पण पिलीस की मी मगाशी, हे पण पिलीस की. किती पण झालं का नाही एकतीस डिसेंबर माणूस करतोयच. असू दे देवा, तो एकतीस डिसेंबर करतोयच. पैसे नसतात म्हणून सांगतात, पण एकतीस डिसेंबर करतोयच. वन टू का फोर, फोर टू का वन.